Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यात झालेल्या अमानुष घटनेनंतर बीड जिल्ह्यामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये जे काही विद्यार्थिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न, छेडछाड करण्याचा प्रयत्न, विनयभंग करण्याचा प्रयत्न एका नव्हे तर दोन शिक्षकाकडून झाला. त्यानंतर संबंधित मुलीने पोलिसात तक्रार केल्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर ते दोन्ही शिक्षक फरार झाले होते. 48 तास पोलिसांनी शोध घेतला. विविध पथकाच्या माध्यमातून राज्यभर ते पथक फिरलं, तेव्हा कुठं ते बीडच्या जवळच एका गावामध्ये दोन्ही शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये ठेवल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयानं 2 दिवसाचा PCR त्यांना दिला. त्यानंतर बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड शहर पोलीस ठाण्याला रात्री भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी पोलीस स्टेशनच्या पूर्ण इमारतीची पाहणी केली, सुरक्षेच्या अनुषंगानं आढावा घेतला आहे. तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यातील जे काही आरोपी आहेत प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर हे जे काही आरोपी आहेत त्यांची पोलीस कोठडीमध्ये असताना पाहणी केल्यानंतर तिथल्या काही त्रुटी असतील, काही अडचणी असतील, ह्या सर्व बारीक गोष्टी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पाहिल्यानंतर या ठिकाणी या सुरक्षेच्या अनुषंगानं आढावा घेतल्यानंतर सुरक्षा गार्ड आहे का, या ठिकाणी आरोपी लोकांमध्ये आहेत का, अशा बारीक सारीक गोष्टी असतील त्या त्यांनी पाहणी केल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कर्मचाऱ्यांनी जे काही आरोपी आहेत बीड शहरला होते ते आता कोर्टामध्ये येऊन गेलेत. आता कोर्ट काय निर्णय घेत आहे, त्यांच्याकडं परत आता PCRची मागणी करत आहे का MCR होतो, हेच आता पाहणं गरजेचं आहे.
बसा मागची गाडी नाही आली का ती आली खिशात बस. हो, खिशात.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.